आई, आज काय बनवत आहे?
आज मस्तपैकी छान डोसा आणि खोबरा चटणी.
बाई, मजाच मजा.
आज छान मस्तपैकी खोबरा चटणी आहे आपल्याकडे नाश्त्याला आणि हे डोसे हे मस्तपैकी यम्मी यम्मी. तर याची रेसिपी असं, याच्यामध्ये अर्धा वाटी शेंगदाणे, अर्धा वाटी खोबरं, लसूण, जिरं, अद्रकची फोडणी, हिरवी मिरची, कोथिंबीर, जिरा मोहरीची फोडणी देऊन चवीनुसार मीठ टाकून ही चटणी आपण तयार केली आहे. त्याच्यानंतर या साईडला आपण केलेले आहे 2 वाटी तांदूळ, 1 वाटी उडदाची डाळ, थोडी हरभराची डाळ, थोडं हे खाण्याचा सोडा, लसूण आणि असं मिक्स करून सनी छान याची पेस्ट तयार करून सनी हे डोसे आपण इकडे यम्मी यम्मी
बनवलेले.
बनवलेले आहे. तर तुम्हाला
या मग सर्वांनी.
सगळ्यांनी खायला या बाई, या बरं का नक्की खायला.
<laughs>
आणि हे बघा डोसे कसे भारी झालेले आहे. तुम्ही पण करा या असे डोसे, असे डोसे असायचे ते करा आणि मस्तपैकी खायला या. यम्मी यम्मी.
बाई, मस्त.